रामकृष्ण हरी मंडळी, पहा आपण एक ताजी जुडी कोथिंबीरीची घेतली होती आणि त्याच्या काड्या पण अशा कवळ्या कवळ्या घेतलेले. तर याची आपल्याला कोथिंबीर वडी करायची गावरान पद्धतीनं. आता निसून घेतलेले छानपैकी. आता ह्याला धुवून घ्यायची चांगली स्वच्छ. आणि कशी आम्ही गावरान पद्धतीने कोथिंबीर वडी करतो ते तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. कोथिंबीर वडीसाठी एक वाटी आम्ही बेसन घेतलेलं आहे. प्रमाण नाही काय नाही, पण जेवढं लागतं तेवढं घेणार आहे. पण समजा सुरुवातीला आम्ही एक वाटी घेतलेले. आता एक जोडी कोथिंबीरला किती लागतं ते बघू. तर एक वाटी घेतलेले. पहा, गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेले. अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे कोथिंबीर थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची. थोडंसं तेल घ्यायचं कोथिंबीर परतायला. हे पहा, तेल कोथिंबीर पाण्यातून अशी चांगली धुवून घ्यायची. हे पहा, तेल छानपैकी गरम झालेले. अशी छान अशी तेलात परतून घ्यायची. त्याच्यात एक 5 ते 6 मिरच्याचा हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे त्याच्यात टाकण्यासाठी. थोडे एक चमचा जिरं घालायचे, थोडासा ओवा घालायचा चोळून घेतलेला आहे. थोडीशी हळद घालायची एक अर्धा चमचा आणि थोडीशी एक चमचाभर धना पावडर घालायची, आणखीन थोडीशी घेतली. आणि थोडेसे तीळ घालायचे, नंतर पण तीळ लागणार आहे, याच्यात पण थोडं घालायचे. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. पैकी असं परतून घ्यायची कोथिंबीर. आता याच्यावर काय करायचं, झाकण टाकायचं, थोडी वाफ द्यायची आणि याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं. पाहता ताटातलं पाणी छान गरम झालेलं आहे. आता हेच पाणी याच्यामध्ये घालायचं कोथिंबीरमध्ये. पुन्हा एकदा हलवून घ्यायची. आता यामध्ये थोडंसं हिंग घालायचं, थोडीशी कसुरी मेथी घालायची. कारण कवळी लस कोथिंबीर असल्यामुळं आणि काड्या पण कवळ्या असल्यामुळं हे पटकन शिजलेले, चांगले नरम झालेले, असे मौसूद. पाणी आपल्या अंदाजानं घालायचं, आपल्याला किती बेसन पीठ घालायचं त्या हिशोबानं. आपण छानपैकी नरम झालेले. आता गॅस कमी करायचा एकदम. मस्त असे मौसूद झालेले. आता याच्यात काय करायचं, आपण जे एक वाटी बेसन पीठ घेतलेले ना, आता किती लागते ते बघायचं. तर आता याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं बेसन पीठ घालायचं आणि मस्त असं हे करायचं.
आता एक वाटी बेसन घातलेले. बघा असं पटपट पटपट हलवून घ्यायचं असं. छानपैकी असं मिक्स झालेले. याच्यावर काय करायचं, 1-2 मिनिट झाकण काढायचं, एक थोडीशी वाफ काढायची. हे पहा 2 मिनिट वाफ निघलेली आहे. छानपैकी असं झाले. आता गॅस बंद करायचा. तोपर्यंत इकडं काय करायचं, एका ताटामध्ये तेल घालायचं आणि असं तेल लावून घ्यायचं असं ताटाला. आणि आता या ताटामध्ये हे जे आपण कोथिंबीरचं केलं ना, हे सारण टाकायचं. आता हे कोथिंबीरचं सारण टाकलेलं आहे सगळं. आता ह्याला काय करायचं, असं थापायचं आहे गरम गरम. जाड पातळ कसं समजा वड्या हे करायच्या ताटामध्ये. आता हे पाहिजे मस्तपैकी झालं. आता याच्यावर काय करायचं, तीळ घालायची. गावरान तिळे धुतलेले भाजलेले असे भरपूर तीळ टाकायचे, छान लागतं तिळानं चवीला पण. आणि तुम्ही हिरवी हिरवी मिरच्याऐवजी लाल तिखट पण वापरू शकता वड्याला. असं भरपूर असं मी तीळ घातलेले. आता हे थोड्याशा थंड होऊ द्यायचं आणि नंतर हे कट करायच्या वड्याच्या. मी तीळ भरपूर सारे तीळ घातलेले, चवीला खूप छान लागतात. तर पहा हे थोडं थंड झालेले. आता याच्या आपण अशा कापण्या करू, कट करू. पहा अशा पद्धतीनं. हे पहा छानपैकी अशा झाले आहेत. आपण काढून पाहू एखादी. हे पहा मस्त अशा झालेले. हे पहा हे पहा, हे पहा, मस्त आम्ही जास्त जाड नाही पातळ नाही अशा कट केलेले आहेत. ह्याला तुम्ही अशाच पण खाऊ शकता, कारण आपण घट्ट बेसन कसं करतो तशा पद्धतीने केलेलं आहे. चांगल्या वाफून शिजून निघलेलं आहे बेसन. तुम्ही अशा पण खाऊ शकता आणि किंवा तुम्ही अशा फ्राय करून पण तेलात करून पण खाऊ शकता. आणि डब्यात भरून ह्या खूप दिवस पण टिकतात, 4-8 दिवस फ्रीजमध्ये. आणि आता ह्या अशा तेलात परतून खा किंवा अशा पण खा, छानपैकी शिजलेले ते. तर कशा वाटल्या आमच्या गावरान पद्धतीनं कोथिंबीर वड्या? तुम्ही पण अशा पद्धतीनं थोड्याशा करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा की ज्याचं नाव आहे की आमची सह्याद्री या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं लवकर लवकर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ चुलीवरचे, मातीच्या भांड्यातले, गावरान पद्धतीचे, पारंपरिक पद्धतीने दाखवायचा आम्ही प्रयत्न करू. चला तर मंडळी, या मग कोथिंबीर वड्या खायला. मस्त झालेल्या आहेत चवीला अशा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.